नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. भाजपा जत विधानसभा प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांनी माजी आमदार विलासराव जगताप यांना पुन्हा भाजपात सक्रिय करणार असल्याच्या पत्रकार परिषदेने जत तालुक्यातल्या चर्चेला आता वेग आलेला आहे. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठा तालुका आहे. या तालुक्यातील जनता गेल्या अनेक वर्षापासून दुष्काळाने हैराण झाली आहे. निवडणुका आल्या की पाण्याचा प्रश्न हा नेहमी या तालुक्यात चर्चेला जातो. निवडणुका संपल्या की पाण्याच्या प्रश्नाची फाईल बंद होते. मात्र आता नुकत्याच लोकसभा निवडणुका संपल्या. या निवडणुकीमध्ये माजी आमदार विलासराव जगताप यांनी भाजपाचा राजीनामा देऊन अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा जोरदार प्रचार करून त्यांनी विजय खेचून आणला. जत तालुक्यात मात्र माजी आमदार जगताप यांच्या भूमिकेमुळे मात्र भाजपात वेगवेगळे गट निर्माण झाले आहेत. दोनच दिवसापूर्वी भाजपाचे जत विधानसभा प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांनी माजी आमदार विलासराव जगताप यांना पुन्हा एकदा भाजपामध्ये आणून त्यांना सक्रिय करणार असून त्यांच्या नेतृत्वाखाली जत विधानसभा भाजपाच्या उमेदवारीच्या माध्यमातून लढणार असल्याचे पत्रकार परिषदेतून जाहीर केल्यानंतर जत तालुक्याच्या राजकीय क्षेत्रात पुन्हा एकदा चर्चेला वेग आला आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांनी कान टवकारले. जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप हे राजकारणातील एक वस्ताद म्हणून त्यांचा गेली चाळीस वर्षे परिचय आहे. मधुकर कांबळे, सुरेश खाडे यांना आमदार म्हणून त्यांनी विजयी केले. त्यानंतर स्वतःही ते विजयी झाले. मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला. जत तालुक्याच्या गावागावात त्यांचा अजूनही त्यांना मानणारा एक स्वतंत्र गट आहे. दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणून विलासराव जगताप यांच्याकडे जत तालुक्यातील जनता बघते. एक कणखर नेतृत्व, प्रशासनातील दांडगा अनुभव, एक मुत्सदी राजकारणी म्हणून त्यांच्याकडे संपूर्ण सांगली जिल्हा पाहतो. राज्यातील माजी मंत्री जयंतराव पाटील, स्वर्गीय आर आर पाटील असो, या नेत्यांनी त्यांनी नेहमी अंगावर घेतले. सत्ता असो किंवा सत्ता नसो, गेल्या चाळीस वर्षापासून जत तालुक्याच्या राजकीय पटलावरती त्यांची कारकीर्द अबाधित आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत विशाल पाटील यांना उमेदवारी मिळायच्या आतच त्यांनी जत येथे त्यांच्या कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा घेऊन विशाल पाटील यांना पाठिंबा दिला व तब्बल पंधरा ते वीस दिवस त्यांनी तालुक्यातील गावोनगाव पिंजून काढून विशाल पाटील यांना मताधिक्य देण्याचा प्रयत्न केला. माजी आमदार विलासराव जगताप यांनी माजी खासदार संजय काका पाटील यांच्यावरती आरोप करून भाजपाचा राजीनामा दिला होता. याला तब्बल आता एक महिना उलटला तरी अद्यापरित्या राजीनामा भाजपाने स्वीकारला नसल्याचे समजते. त्यामुळे एकंदरीत जत तालुक्याचे राजकारण लक्षात घेता भाजप पुन्हा एकदा त्यांना पक्षामध्ये घेऊन मोठी जबाबदारी देणार का याची चर्चा सर्वत्र वर्तवली जात आहे. अशी चर्चाही तालुक्यात दबक्या आवाजात सुरू आहे. यातच जत विधानसभा भाजपा प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांनी माजी आमदार विलासराव जगताप यांना बरोबर घेऊन या तालुक्यात पुन्हा एकदा विधानसभेला राजकारण करणार असल्याचे जाहीर केल्यानंतर या चर्चेला मोठे विधान आले असून यामुळे तालुक्यातील संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष या तालुक्याकडे लागले आहे. भाजपाचे जत विधानसभा प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांच्या आजोबापासून त्यांना राजकीय वारसा आहे. त्यांचे वडील जिल्हा परिषद सदस्य होते. रवी पाटील हे शिक्षण सभापती होते. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून गावगाड्यापर्यंत विकास करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. भाजपाचे ते एक प्रामाणिक नेते म्हणून सध्या तालुक्यामध्ये ओळखले जातात. भाजपाने त्यांना जत विधानसभा प्रमुखची जबाबदारी देऊन जत येथे भाजपाचे स्वतंत्र कार्यालय गेल्या वर्षभरापासून सुरू केले आहे. त्या माध्यमातून तालुक्यातील गावागावात बूथ सक्षम करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. प्रत्येक गावोगावी सध्या त्यांचा प्रचार दौरा सुरू असून कोणत्याही परिस्थितीत जत विधानसभा लढवणारच असा चंग त्यांनी बांधला असून त्यांचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी त्यांच्या प्रचारासाठी रात्रंदिवस फिरताना दिसत आहेत. एकंदरीत जत तालुक्याच्या विधानसभा निवडणुकीच्या या रणधुमाळीला आता जोरदार सुरुवात झाली असून माजी आमदार विलासराव जगताप हे पुन्हा एकदा भाजपात येणार का याची चर्चा मात्र जत तालुक्यासह सांगली जिल्ह्यामध्ये सुरू झालेली आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.